नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Golden History Of Hindus या चॅनेलवर. तर मित्रांनो, तुम्ही दिवाळी पाहिली असेलच, पण देवांची दिवाळी पाहिली आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत की देव दीपावली म्हणजे काय, जिथे देवताही पृथ्वीवर दिवे लावायला उतरतात. देव दीपावली कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच दिवाळीनंतर पंधरा दिवसांनी साजरी केली जाते. तर पुराणानुसार भगवान विष्णूने या दिवशी त्रिपुरा असुराचा वध केला आणि देवांनी दिवे लावून विजय साजरा केला व वाराणसीत गंगा घाटावर लाखो दिवे पेटवले जातात आणि संपूर्ण काशी शहर प्रकाशाने न्हावून निघते आणि मंत्र, शंख, दिव्यांची रांग व गंगा आरती हे सर्व दृश्य पाहण्यासाठी लाखो भाविक वाराणसीत येतात. तर या दिवशी गंगेत स्नान व दीपदान केल्याने पितरांना मोक्ष मिळतो आणि पुण्याच्या फळाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. तर देव दीपावलीला देवतांची दिवाळी म्हटलं जातं, कारण श्रद्धेनुसार देवता स्वर्गातून पृथ्वीवर उतरतात आणि स्वतः दिवे लावतात अशी मान्यता आहे. हीच ती दिव्य देव दीपावली, जिथे भक्ती, प्रकाश आणि परंपरा एकत्र नांदतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील दिव्य ज्ञानासाठी.